G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वांना आवाज येतोय का पाठीमाग? रामकृष्ण हरी. आणि पुढचं विरोधकाला बसवा घरी. तर आज या ठिकाणी श्री संत गोदड महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आजच्या या भूमीमध्ये थोड्याच वेळात ज्यांचं आगमन होणार आहे असे महाराष्ट्राचा सह्याद्री आणि महाराष्ट्र राजकारणाच्या आसमंतात घोंगावणारं वादळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे. कार्यक्रमासाठी व्यासपीठावरील सर्वच दिग्गज मंडळी आणि माझ्या समोर बसलेले सर्वच आदरणीय दादांवर, पक्षावर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पवार साहेबांवर प्रेम करणारे सर्वच निष्ठावंत स्वाभिमानी कार्यकर्ता. खरं तर आज या ठिकाणी आपण आदरणीय दादांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सांगता सभेसाठी एकत्रित जमलेलो आहोत. ज्या पद्धतीनं या नेतृत्वानं गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या सर्वांसाठी कष्ट घेतलेला आहे, दादा काम करत आहेत, दादांच्या आई साहेब काम करत आहेत आणि दादांचे वडील काम करत आहेत. हे संपूर्ण कुटुंब आपल्या सर्व सर्वांसाठी कष्टात आहे. आता वेळ आलेली आहे आपल्या सर्वांना एकत्रितपणे एकजुटीनं आदरणीय दादांच्या पाठीमागे उभा राहण्याची. या ठिकाणच्या उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींना मी सांगू इच्छिते, दादांचं कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व समाजाच्या तळागाळापर्यंत प्रत्येकाच्या घराघरात, मनामनात आणि गावागावात पोहोचवायचं आहे. प्रत्येक ठिकाणी मला या ठिकाणी आवर्जून आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. राजकारणाची सीमा अनेक लोक पाळत नाहीत. राजकारण गलिच्छ प्रकारचं राजकारण केलं जात आहे. परवाची जी गोष्ट तुम्ही सर्वांनी पाहिली असेल, राम शिंदे साहेबांच्या प्रचारार्थ आलेला एक वाचाळवीर भाजप नेता पाशा पटेल यानं अतिशय गलिच्छ असं अश्लील हावभाव करून महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय असं वक्तव्य केलेलं आहे. खरं तर त्या ठिकाणी माता भगिनी माझ्या बसलेल्या होत्या आणि त्यांच्या समोर अशा प्रकारचं जर अश्लील हातभाव केल्यानंतर माझ्या त्या सभेमध्ये माझ्या माता भगिनींच्या माना नजरेने खाली गेल्या. अहो, अशा प्रकारची जर परिस्थिती आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये जर येत असेल तर कशा पद्धतीने आपला हा कर्जत जामखेड मतदारसंघ सुधारेल? मला या ठिकाणच्या मतदार आणि बंधू आणि भगिनींना सांगायचंय, अहो आम्ही गावामध्ये गाव भेट दौऱ्याप्रसंगी गेलो असताना अनेक सरपंचांना दमदाटी केली जात आहे. महिलांना सांगितलं जात आहे की जर का तू रोहित पवारांना मतदान जर केलं तर आम्ही तुझ्याकडे बघून घेऊ, तुझी मुलगी कॉलेजला जाती ना.
अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण जर आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये होत असेल, अशा प्रकारची जर दहशत गुंडागिरी आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये होत होत असेल तर आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघाचा बिहार व्हायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे उपस्थित या ठिकाणच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना सांगू इच्छिते आणि त्यापूर्वी त्या विरोधकांना मी सांगू इच्छिते, अरे सूर्य कुणाच्या तळहाताने झाकत नाही, सह्याद्री कोणाच्या बापाला वाकत नाही आणि आम्ही रोहित दादांचे निष्ठावंत स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. आम्ही कोणाच्याही धमक्यांना घाबरत नाही. ज्या पद्धतीनं या समाजामध्ये अशा प्रकारचं या ठिकाणच्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती करते की तुम्ही वीस तारखेला या विरोधकांची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. यासाठी मी सर्वात या ठिकाणी थोडक्यात मी हे सांगू सांगू इच्छिते. तुम्हाला माहिती आहे सर्वांना, ज्यांचा मास्टर माइंड श्रीकृष्ण होते ना, त्यांच्या नादाला कुणी लागायचं नसतं. कारण जर का त्यांच्या नादाला लागलात, शंभरातला एकही वाचला नाही आणि पाचातील एकालाही धक्का लागला नाही. त्यामुळे आपला मास्टर माइंड कोण आहेत? आपले मास्टर माइंड कोण आहेत? आदरणीय दादांचे मास्टर माइंड कोण आहेत? शरद पवार साहेब आहेत. माझ्या पाठीमागे एक गोष्ट द्यायची, महाराष्ट्राचा एकच आवाज, महाराष्ट्राचा एकच आवाज, महाराष्ट्राचा एकच आवाज. या सह्याद्रीला मी वंदन करते आणि या ठिकाणी उपस्थित जनतेला मी या ठिकाणी सांगू इच्छिते की येत्या वीस तारखेला सर्वांनी दादांचे हात बळकट करण्यासाठी तुतारी चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय रोहित दादांना प्रचंड बहुमतानं विजयी करून एका ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार बनायचं आहे आणि सर्वांनी आदरणीय दादांचे हात बळकट करायचे आहेत. शेवटी जाता जाता मी दादांच्या सन्मानार्थ एवढंच म्हणू इच्छिते, सळसळत्या रक्ताचा पाट म्हणजे रोहित दादा, संयमाचा घाट म्हणजे रोहित दादा, विरोधकांची शिकार करणारा वाघ म्हणजे रोहित दादा, युवा नेत्याची छाप म्हणजे रोहित दादा आणि तुमचा आमचा सर्वांचा अभिमान म्हणजे रोहित दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.